कामगार पाहिजे. साईटवर पूर्णवेळ कामासाठी लागणारे इंजिनियर आणि सुपरवायझर पाहिजे आहेत. सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. Site engineer 3, site supervisor 2, store keeper 1. पत्ता: द्वारकामाई associate, Dwarkamai group, Dhule. Mobile number 9822895378, 9322006142. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलन्सची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. न्याहळोद येथे गुरुदत्त जयंतीनिमित्त पालखी मिरवणूक साजरी. धुळे तालुक्यातील न्याहळोद येथे स्वर्गीय मधुरबाई संतोष तानाजी रोकडे यांच्या शेतात श्री गुरुदत्त जयंतीनिमित्त सालाबादाप्रमाणे यात्रेचं आयोजन करण्यात येत असतं. यावर्षीही श्री गुरुदत्त गुरु यांची पालखी सोहळ्यासह महाआरती करण्यात आली. महिलांनी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराचा जय घोषणा देत पालखीचं दर्शन घेतलं. सकाळी 8 वाजता रुद्राभिषेक, 10 वाजता हरिपाठ, 11 ते 11:30 श्री दत्त महाराजांचा पालखी सोहळा, 11:30 ते 12 श्री दत्त महाराजांचा जन्मोत्सव सोहळा, महाआरती, 12:30 वाजता महाप्रसादाचे वाटप, सायंकाळी आरती व रात्री 8 ते 10 वाजेच्या कालावधीत हरिभक्त परायण नरेंद्र महाराज यांचे कीर्तन होणार आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बन्सीलाल रोकडे, ॲडव्होकेट चुनीलाल रोकडे, हिरालाल रोकडे, प्रकाश पाटील, दिगंबर अहिरे, प्राध्यापिका पुष्पलता रोकडे, सुनीता रोकडे, अलका रोकडे, सुशीला पाटील, सरला अहिरे यांनी परिश्रम घेतले. यावेळी मोठ्या संख्येने पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.